श्री स्वामी समर्थ. मी विजय सुरेश कोरडे, राहणार उगलेवाडी. अ, आम्ही ह्या ठिकाणी आल्यापासून आम्हाला भरपूर प्रमाणामध्ये चांगली पॉझिटिव्ह गोष्टी शिकायला मिळाल्या.
आवाज आवाज.
आणि आमच्या मुलाचा जो हा प्रॉब्लेम होता की त्याला लहानपणापासून जे काही कान नाही आहे, पण तरी पण त्याला इथे आल्यापासून ऐकायला येण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. त्यामुळे आमची श्रद्धा आणखी वाढलेली आहे.
बोलायला येतं.
आणि तो पहिला इथे यायच्या अगोदर बोलत पण नव्हता, पण आता बोलायचा प्रयत्न पण करतोय. हे सर्व स्वामींच्यामुळे झालेलं आहे.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव अश्विनी कोरडे. आम्ही गेले दोन महिने इथे येतोय स्वामींच्या सेवेसाठी. त्याला कान नाही येत दोन्ही. तेव्हा आता बोलण्याचा प्रयत्न करतोय. त्याला सगळं सम समजतंय, ऐकायला येतं, बोलतो.
ऐकाय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी चरणी.
स्वामी समर्थ तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
स्वामीचं वाक्य आहे, देऊ नको. शिव हे
गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो, शंभो शंभो. चमत्कार येथे होतात का? तर होतात. स्वामी साक्षात अक्कलकोटचे स्वामी समर्थ, कराडमध्ये, तालुका कराड, जिल्हा सातारा, बनवडी सैदापूर येथे दूधगंगा रोड इथं दरबार आहे. सर्व स्वामी सेवेकरांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.